ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे पाच रुपये, दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, पंधरा रुपये, तीनशे वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, एकोणतीस रुपये, तीनशे एकतीस रुपये, तीनशे पस्तीस रुपये, तीनशे पस्तीस रुपये डबल बी, तीनशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, तीनशे पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, चाळीस रुपये, तीनशे एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, तीनशे पन्नास रुपये डबल बी, दोनशे ऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे पाच रुपये, सहा रुपये, तीनशे दहा रुपये डबल बी, दोनशे साठ रुपये, पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, सत्याहत्तर रुपये, अठ्याहत्तर रुपये, एकोणऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये, तीनशे पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तीनशे पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, चौतीस रुपये, अडतीस रुपये, एकोणचाळीस रुपये, तीनशे चाळीस रुपये डबल बी, दोनशे पन्नास रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये
Live करता का?
रुपये, दोनशे साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये डबल एफ, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, तीनशे छत्तीस रुपये, चौतीस रुपये, अडतीस रुपये, तीनशे चाळीस रुपये, तीनशे चाळीस रुपये डबल बी, दोनशे पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, सत्याहत्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये एम आर पी, तीनशे दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, एकोणतीस रुपये, तीनशे एकतीस रुपये, तीनशे एकतीस रुपये डबल बी.